निलंगा येथील पंचायत समिती कार्यालयात दलालांचा सुळसुळाट. निलंगा येथील पंचायत समिती कार्यालयात दलालाचा सुळसुळाट झाला असून कार्यालयात येणाऱ्या शेतकरी व सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांना शासनाच्या विविध योजना संदर्भात कामे करून देतो म्हणून त्यांची आर्थिक लूट करीत आहेत. अशा दलालाचा पाय बंद करावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जात आहे. विविध योजनेतील कामे करून देण्याच्या नावाखाली शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांची लूट. शासनाकडून मनरेगा अंतर्गत सिंचन विहीर, पंतप्रधान आवास घरकुल यासह विविध योजना सुरू आहेत. अशा विविध योजनेचा लाभ मिळवून देतो म्हणून शासनाच्या विविध योजनेतील कामे करून देण्याच्या नावाखाली शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांची लूट करण्यात येत आहे. शासकीय कार्यालयात दलालाची सुळसुळाट वाढल्याने शासकीय योजनेचे कामे करून देण्यासाठी कार्यालयातील अधिकारी संबंधित दलाला मार्फत आपला खिसा गरम करून घेत असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे, अशी पंचायत समिती आवारात चर्चा ऐकावयास येत आहे. शासकीय कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी हे आपला हिस्सा ठेवत दलालांना हाताशी धरून मदत करीत असल्याने सर्वसामान्य नागरिकांचा लुटीचा धंदा हा बिनबोट सुरू आहे. सध्या शासनाच्या विविध योजना या ऑनलाईन मिळवण्याची प्रक्रिया आहे, पण एजंट हे नागरिकांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन त्यांना कागदपत्र मिळवून देण्याचे आमिष दाखवून त्यांच्याकडून पैसे उकळत आहेत. पंचायत समिती कार्यालयातील दलालांना रोखण्याची मागणी तालुक्यातील नागरिकांकडून होत आहे.